मी अभिनव बुरण, मनसे शहराध्यक्ष, चिपळूण. आज आपण सगळेजण इथं जमलो आहोत. या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा काही महिन्यापूर्वी उद्घाटन झालं, पण इथे झालेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. ठेकेदाराचा हलगर्जीपणा आणि कामात केलेली घाई या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसून येते. या ठिकाणी बसवलेल्या लाद्या ह्या काही महिन्यातच निघालेल्या आहेत. इथलं प्लास्टर देखील निघालेलं आहे, इथलं रंगकाम देखील निघालेलं आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी इथलं झालेलं निकृष्ट दर्जाचं काम लपवण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये अजून खर्च करून तिथे एक मॅटिन बसवण्यात आलेले आहे आणि त्याच्याखाली हे सगळं काम झाकण्यात आलेलं आहे. या ठिकाणी होणारं काम हे लोकांच्या फायद्यासाठी, लोकांना मनोरंजनासाठी किंवा करमणुकीसाठी काहीतरी पाहिजे होतं, त्यासाठी प्रशासनाने हा निधी टाकला होता. पण त्याच्या माध्यमातून फक्त ठेकेदारांची पोटं भरण्याचं काम इथे चालू आहे आणि हे झालेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे आणि किती महिने टिकेल हे आपण सांगू देखील शकत नाही. या संदर्भात पक्षाच्या माध्यमातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, नागरिकांच्यासाठी आम्ही लवकरच मुख्याधिकाऱ्यांची भेट पण घेणार आहोत आणि या सगळ्या प्रकाराचा काही सोक्षमोक्ष लावणार आहोत आणि हे सगळं जे काही काम आहे, जे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, हे त्वरित दुरुस्त करून ते चांगल्या प्रकारे कसं करता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.